श्रीदेवी प्रसन्न चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येतो आणि आपल्या ती आपली गोड मुलगी rasika sunil आहे. आणि रसिका, आत्ताच तू म्हटलंस सॉन्ग लॉन्चच्या निमित्ताने खूप सॉर्टेड आहे ही मुलगी, त्या तिच्याशी र- रसिका किती कनेक्ट आहे, म्हणजे कशी साम्य किती आहे, सॉर्टेड आहे का रसिका?
हो, मी जनरली कुठलंही कॅरेक्टर करताना माझ्या आयुष्यातली एखादी पर्टिक्युलर फेज म्हणा किंवा एखादं पर्टिक्युलर इन्सिडेंट म्हणा, तो आठवते आणि त्यातलं माझा खरेपणा किंवा माझं कन्व्हिक्शन आठवते आणि तो माझ्या कॅरेक्टरमध्ये आणण्याचा प्रयत्न करते. सो मला आदितीने जेव्हा हे कॅरेक्टर सांगितलं आणि ती जशी सॉर्टेड आहे किंवा ती ज्या पद्धतीने, आता तुम्ही फिल्म बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की तिचे डायलॉग जे आहे प्रसन्नसोबत अत्यंत क्लिअर आणि अत्यंत सॉर्टेड आणि छान प्रसन्न मुलगी आहे. सो मला असं झालं की ते ऐकताना मला माझे काही रिअल लाईफ कॉन्व्हर्सेशन आठवले की मी जे माझ्या मित्रांना थेरपाईज केलं आहे वर्षानुवर्ष. तर मला असं झालं की ओके, हे फार आपल्या you know काही काही गोष्टी आपण याच्याशी फार जास्त रिलेट करू शकतो असं एक एक कॅरेक्टर आहे. त्यामुळे मला जेव्हा ऐकलं होतं तेव्हापासूनच मला हे कॅरेक्टर करण्याची खूपच जास्त उत्सुकता लागली होती.
आता सिनेमाची जी अ, कथा आहे ते आम्हाला माहिती आहे की लग्नाभोवती ती फिरते, अरेंज का लव आणि एकंदरीत आहे, त्याच्यातलं तुझं एक कॅरेक्टर आहे आम्हाला माहिती आहे. पण तू जसं म्हणालीस तसं की मी दरवेळेला ते कनेक्ट करते माझ्या प्रत्यक्ष आयुष्यातलं. तुझ्या प्रत्यक्ष आयुष्यात लग्न अ, करताना किंवा लग्न याच व्यक्तीशी करायचं या वेळेला तू किती क्लिअर होतीस माइंडमध्ये?
बापरे, नाही नाही, aditya बाबतीत मी प्रचंड प्रचंड क्लिअर होते. कारण मला तो खूप आधी आवडला होता एल एमध्ये असताना. तेव्हा तेव्हा मला असं झालं होतं की यार हा मुलगा छान आहे, हा जर का असता आपला बॉयफ्रेंड तर मज्जा आली असती. पण एल एमध्ये अर्थातच आम्ही फक्त मित्र होतो, तेव्हा काही झालं नाही. तो जेव्हा इंडियात आला आणि तेव्हा त्यांनी विचारलं तेव्हा मला असं झालं की अरे मी तर तेव्हाच सॉर्टेड होते. मग म्हटलं आता तर काही प्रश्नच नाहीये. त्यामुळे ते इतकं इझी होतं माझ्यासाठी. आधी बाबतीत I was extremely sorted.
Cinema करताना म्हणजे असं असतं ना की आपण तू जसं म- मी तोच त्यालाच कनेक्शन थोडं पुढे घेते की अ, तू सॉर्टेड होतीस वगैरे, ओके ठीक आहे, आणि लग्न आता झालेलं आहे आणि सगळं, पण तसं असतं ना आत्ता सिनेमात पण आम्ही पाहतोय प्रमोच्या माध्यमातून की आपण आधी कन्फ्यूज असतो आणि नंतर बऱ्याच गोष्टी <laughs> आणखीन क- होत जातात वेगवेगळ्या गुंतागुंतीच्या. आत्ता अ, काही वर्षानंतर, लग्नाच्या काही वर्षानंतर हे असंच असतं का, की कसं असतं म्हणजे नेमकं तुझं कसं आहे? म्हणजे मला माझ्या बाबतीत वेगळं असं, तुझ्या बाबतीत वेगळं, तुझं कसं आहे? हे सॉर्टेड आहे, कन्फ्युजन आहे तुमच्या दोघांमध्ये की सगळं सॉर्टेड आहे आणि आत्ता ते वेगळं आहे?
आमची आमची गंमत अशी होते की आम्ही आता आम्हाला इतकी लॉंग डिस्टन्सची सवय झाली आहे, कारण मैत्री लॉंग डिस्ट डिस्टन्समध्ये झाली, प्रेम परत लॉंग डिस्टन्स, लग्न झाल्यावर परत लॉंग डिस्टन्स. तर आम्ही लॉंग डिस्टन्समध्ये असताना जास्त सॉर्टेड असतो. आम्ही एकत्र आलं की कन्फ्युजन वाढतं, असं काहीतरी होतंय सध्या.
पण अ, मला सांग, सिनेमा आपण जेव्हा करतो आणि अशा पद्धतीचा जिथे खूप सारे स्टार्स असतात आणि रसिका is the star, आता तू स्वतःचं तुझं एक हे आहे, मग अशा वेळेला जेव्हा खूप स्टार्स असतात तेव्हा सिनेमा चूज करताना की आपण करावा की नाही, आपल्याला किती त्या कॅरेक्टरला वेटेज आहे हे पाहतेस की काय, म्हणजे की गर्दी आहे बाबा नको, आता आपलंही एक अस्तित्व आहे.
नाही नाही असं नाही. मला ऍक्च्युली कुठल्याही फिल्मला माझ्या मनात ती कधीच गर्दी म्हणून अशी कधी येत नाही, कारण की फिल्म ही गोष्टच एक ऑन्सॉम्बल, एक टीमनी एकत्र केलेली गोष्ट आहे. प्रत्येक माण प्रत्येक माणसाने त्याचं काम नीट केलं नाही तर कुठलीच फिल्म परिपूर्ण किंवा चांगली होऊ शकत नाही. तर त्यामुळे मला अशा बाबतीचं कधीच फार दडपण येत नाही. माझ्यासाठी इम्पॉर्टंट कॅरेक्टर आणि त्या कॅरेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन त्या फिल्ममध्ये हे माझ्यासाठी फार जास्त महत्त्वाचं असतं आणि ते मला असं वाटतं की नीरजा या कॅरेक्टरचं खूप जास्त आहे या फिल्ममध्ये.
गाणं पाहिल्यावर कुठे मिस करतेस की यार मला का नाही नाचायला मिळालं? म्हणजे आम्हाला तू दिसत नाही असं तर असशील, I don't know, पण मिस करतेस का यार मला पण ही धमाल करायची होती?
नाही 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 अजिबात नाही. मला तर उलट हे डोक्यात येतंय की आधी इथे कधी येतोय आणि मला त्याच्यासोबत रील करायची या गाण्यावर. So I am hoping that he comes soon.
म्हणजे रिलीजच्या आधी येतोय का? म्हणजे तर ते प्रमोशनल आपण हे
नाही नाही, रिलीजच्या आधी नाही, कसलं काय, आता येतच नाही येत होता, आता नंतर येईल कधीतरी.
निश्चित. पण आम्ही पण उत्सुक आहोत, कारण ज्या पद्धतीनं अ, तुझं कॅरेक्टर आमच्या समोर येतंय आणि ती उत्सुकता वाढली आहे की कशा पद्धतीचं असेल आणि अम, आणखीन तू किती मस्त मनोरंजन आमचं करतेस. आणि अर्थात आत्ता तिने म्हटलं की ज्या पद्धतीची ती सॉर्टेड मुलगी आहे तशा पद्धतीचंच तिचं आणि रिअल लाईफमध्ये ती बऱ्याच गोष्टी घेते आणि त्या तिने आपल्यासोबत शेअर केल्या, तर त्यासाठी आम- धन्यवाद.
Thank you, thank you.